36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गुरुवार दिनांक 3 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान छत्रपती संभाजीनगर मालेगाव हायवेवर MH 752 महामार्गावरील पिंपळगाव दिवशी जवळ मारुती सुझुकी MH 04 DW 5560 आणि मारुती सुझुकी ओमनी MH 41 AS 0068 यांच्यामध्ये समोरासमोर झालेल्या अपघातामध्ये मालेगाव येथील पठाण नावाचा 26 वर्षीय तरुण ठार तर 6 जण जखमी झालेत. जखमींची नावं अद्याप कळू शकली नसून मारुती कारमधील सुदैवानं पुलाच्या दगडावर जाऊन तरंगल्यानं पुलाखाली न पडल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. ओमनी गाडीमध्ये अपघातामध्ये एक ठार तर 6 जखमी झाल्याची माहिती समजते, अशी माहिती पोलिसांनी दिलेली आहे. शिलेगाव पोलीस स्टेशनचे अंमलदार संतोष पवार घटनास्थळी दाखल झाले. वाहतूक सुरळीत केली असून पुढील तपास शिलेगाव पोलीस करत आहे. आज 4 ऑक्टोबर 1 वाजता छत्रपती संभाजीनगरचे ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनयकुमार राठोड, PSI Salim Chaus, अंमलदार संतोष पवार, वाहतूक शाखेचे राठोड साहेब, लोखंडे साहेब, मंडळ अधिकारी सुभाष वाघ, तलाठी ठेंगडे, PWD engineer Qadri साहेब यांनी भेट घेत अपघाताच्या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली आहे. पोलीस अधीक्षक राठोड साहेब यांनी इंजिनियर कादरी यांना लवकरात लवकर खड्डे आणि रस्त्यांची दुरुस्ती करण्याचे निर्देश दिले. येत्या 15 दिवसामध्ये संबंधित रस्त्याची दुरुस्ती करतो असं सांगण्यात आलंय, असं इंजिनियर कादरी यांनी सांगितलंय. याबाबत बहुजन समता सेना जिल्हाध्यक्ष अमोल त्रिभुवन, पोलीस मित्र संघटनेचे मार्कंडी नदी पुलावर रास्ता रोको आंदोलन केले होते. वारंवार संबंधितांना निवेदने दिली होती, परंतु आज वाहतूक पोलीस, ग्रामीण पोलीस अधीक्षक आणि शिल्लेगाव पोलिसांनी दखल घेऊन संबंधित विभागाला रस्ता दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.